नमस्कार हांव राजेश वैकुंठ डाभोळकर गोंया राज्याच्या शिक्षण खात्यान ह्या वर्सा एप्रिलाच्या स्कुला सुरू करपाचो प्रयत्न केला आता कितकोपर्यंत सक्सेसफूल जातलो तो येणाऱ्या काळात कळत किंवा विरोध जावपाक लागलो आसा काल जवळजवळ तीनशे पीटीए तशें इंडिव्युजल पेरंट्सांनी रिटर्न काल ऑब्जेक्शनां एज्युकेशन डिपार्टम घातलेली आसा आणि एका विरोध जावपाक कारणूय आसा आमचे गोंयचें क्लायमेट वेगळे गोवा गॉर्मेंट म्हटलं की आम्ही निपांच्या अंडर सगळे आतां स्कुलां सुरू करतली नीप म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसी व्हरपाक सोदता जाल्यार आमच्या गोंयची पॉलिसी काबार जाल्यो आमटा गोंयच्यो पॉलिसी बरी इंप्लिमेंट आनी बरे भुरग्यांक शिक्षण कशें गावतले आणि स्कांनी सोयी सुविधा गावतले पण हेचे विचार करप ज्या वेळार आमचो मार्च महिन्या लागत गोय जात जाता आणि प्रत्येक फाटी गोव्हर्मेंट हवामान खातें आसा डिक्लेअर करता वायज जे येलो रेड असे म्हणजे भयानक वरबी जाता आणि ती आमची भुरगीं फेस करू शकना ज्या वेळा कोरोनाचा काळ आयल् गोयंत त्यांना भुरग्यांक आपल्या आवय बन काय सांभाळा न्हू ते आपल्या प्रत्येक आवय ब खबर आसा कांयची बाबडी कोरोनाच्या काळात भुरगीं गेली आणि थोडेच आवय बपूर्वी गेले अशी खूप भुरगीं आमच्या गोयंत आसा ही सुद्धा एक सगळो गंभीर विषय आसा सरकारचे हेजेर गांभीर्यान विचार करचो जेणेकरून सर्वसामान्यांक त्रास न जाता हे पण सरकार सुरू केले ते कॅन्सल करचे जेणेकरून आमची गोयची भरगी माणकुली व्यवस्थित जुनान स्कूल सुरू झाल्या उपरांत ते स्कुलाक वचं शकतली दुसरा विषय काल खंयच्या तरी स्कुलाचे दोघ जण हेडमास्टर बसलेले बस आणि त्यांच्या सांगले सगळ्यात व्हडलो त्रास आमकां जातलो आता त्यांना कसलो त्रास जातो पण त्यांना काय खबर ना कॅबिनार पासून कसं त्रास जाऊन तुम्ही फुकट सर्व्हिस देड लाख तुम्ही सॅलरी घेता मग तुम्ही ज्या वेळेला गाडी घेऊन एसी घेऊन स्कुलात वेळा मरे तुमची कॅबिन एसी आसा मरे आज प्रत्येक मंत्री आमदार जे अधिकारी असा शिक्षण ते एसीन बसता मरे भुरग्यांक असे एकूय स्कूल ना गोर्मेंट किती प्रायव्हेट ए एसी असा काही स्कुलात हिंगा फेन सुद्धा चलना उदकाची टंचाई असा हे सगळे असताना सरकार एप्रिलात स्कूल सुरू करून किंवा सोता माझी मुख्यमंत्र्याकडे हंबल रिक्वेस्ट असा दोत या बाबतीने फेरविचार जेणे जेणेकरून आमची सर्वसामान्यांची माणकुली भुरग्यांचे आरोग्य खैतरी बिघडचे नो कारण फाली एकादा कदाचित झाले न आवय आपू बोट तुका ते कारणा शिवाय किया बोट दाखवून घेता परत रिक्वेस्ट करता जो तो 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 निर्णय घेतला तो तो फेरविचार करचं आणि ज्या प्रमाणे आमची जुना स्कुला सुरू असली ती करची दुसरी गोष्ट साडे आठांक सुरू करतले आणि अकराक सोडतात म्हणजे पेरंट्स टाईमटेबल पण असा सगळं वाट लायतली एखादो कोण तो दनपारच्या टायमार जेवणा येता आपल्या भूगया कलेक्ट करतात घराकडे पायता आणि परत होतं आता साडे अकांक जर तुम्ही स्कूल सोडले नाही प्रत्येक पेरंट्सां दार उभा राहचा पडलो हे करता असताना तुम्ही हे विचार केला काय हा दोन फाटी शिक्षण खात्याचं अधिकारी असा त्याच्याकडे दोन चर्चा केली त्यांनी आपले मत म्हाका व्यक्त करून सांगले जेणेकरून सरकाराक कोणी तरी ही पण बुद्ध दिल्या ती चुकीची असा जेणेकरून येणाऱ्या काळात शिक्षण खात्याचं आणि आमच्या गोयकारांचा एक करच्या बद्दल जर सरकारान निर्णय घेतला चुकीचं पायंडा पडतो असं तरी दिसतं परत एकदा सांगता हा सरकाराकडे माझे राजेश दाबोडकर म्हण एक विनंती असा हंबल रिक्वेस्ट असा जो निर्णय सरकारान घेतला तो फाटी जेणे जेणेकरून आमची गोयच्या भग्याचे आरोग्य बरं उरचे किंवा गरमेन भुरगीं वॉमिटींग करतली सीक पडतली हजो सरकारान विचार करचो सरकारच्या शाळांनी तसे प्रायव्हेट स्कुला जी सोयी सुविधा भरग्यां गरमे ती सध्या तरी गोयंत ना हजो विचार करून सरकारान थोडा बॅकफुटार वेचो आणि निर्णय असा पण कॅन्सल करचो आणि जुनान जे स जुना स्कूल सुरू होतात पण त्यांना करचे दर करू